नांदगाव तालुक्यातील माणिकपुंज धरणातून सर्रास पाणी चोरी. माणिकपुंज धरणावर दोनशे ते तीनशे पाच एच पीच्या मोटरी चालत होत्या. दुष्काळी परिस्थितीत पाणी चोरी होत असल्याने भविष्यात होणार वांदे. नांदगाव तहसीलदार सुनील सौदाणे, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, जलसंपदा विभाग दिलीप काळे यांनी केली संयुक्त कारवाई. सध्या नांदगाव तालुक्याला भीषण पाणी टंचाई भेडसावत असताना ज्या माणिकपुंज धरणावर तालुक्याची भिस्त आहे, त्या माणिकपुंज धरणातून जलसंपदा अधिकारी यांच्या आशीर्वादाने पाणी चोरी मोठ्या प्रमाणावर होत आहे. शहरातील माणिकपुंज धरणातून पाणी सोडले जाते. नगर परिषदचे पाणी पुरवठा अधिकारी नेहमीच पाण्याकरिता धरणावर येत असतात. मग या गोष्टीकडे डोळे झाकपणा का, असा सवाल जनता करत आहे. विस्त या माणिकपुंज धरणावर अवलंबून जलसंपदा विभागाच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणावर पाणी चोरी सुरू. आज ही परिस्थिती आहे तर भविष्यात उन्हाळ्यात काय परिस्थिती निर्माण होईल, याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून करण्यात येत आहे. दुष्काळी भाग असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी चोरी केली जात आहे. त्यात जलसंपदा माणिकपुंज विभाग सहाय्यक अभियंता दिलीप काळे यांनी संबंधित शेतकरी बांधवांना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नोटीस बजावली होती. आम्ही आठ दिवसांपूर्वी शेतकरी बांधवांना तोंडी बजावले होते, याकडे कुणाचेही लक्ष कसे नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे. तर याबाबत संबंधित माहिती घेतो मग कळवतो असे उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहे. याकडे जिल्हाधिकारी व जलसंपदा विभागाने लक्ष घालावे व दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. धरणावरील संपूर्ण मोटरी नांदगाव तहसीलदार यांच्या आदेशाने जप्त. मोटरी जप्त झाल्या किती? तीनशे ते चारशे कागदपत्रे जमा किती? आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
सर, नांदगाव तालुक्यात दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर त्यातच माणिकपुंज धरणावर आज तुम्ही खूप मोठी धडक कारवाई केली, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
सध्या नांदगाव तालुक्यामध्ये सत्तेचाळीस गावं आणि दोनशे बावीस वाड्या पाडेवस्ती, एकोणपन्नास टँकर चालू आहेत आपल्याकडे. तर तालुक्याला प्रचंड पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माणिकपुंज धरणावर जे पाणी आहे त्या पाण्याच्या माध्यमातून आम्ही तालुक्याला पाणी पुरवठा करण्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु आमच्याकडे अशा मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या की शेतकऱ्यांचा अवैध उपसा मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळे ते पाणी संपूर्ण उन्हाळ्यापर्यंत तालुक्याला पुरेल असं वाटत नाही. म्हणून आज पोलीस विभाग, महसूल विभाग, त्यानंतर ग्रामविकास, एम एस सी बी आणि माणिकपुंज धरणाचे कार्यकारी अभियंता असे सर्व पथकासह आज रोजी आम्ही इथे कारवाईसाठी आलेलो आहोत. आणि आता ज्या लोकांचा अवैध उपसा चालू होता त्यांच्या मोटारी जप्त करायची कारवाई करीत आहोत.